नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण करणार आहोत राजाजी योजना. याला आपण डिप डिटेलमध्ये पाहू आणि हे व्हिडिओ सर्व परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार. राजाजी योजना केव्हा झाली? मार्च एकोणीसशे चौवेचाळमध्ये. मार्च एकोणीसशे चौवेचाळमध्ये चक्रवर्ती राजगोपालचारी यांनी मुस्लिम लीगची स राष्ट्रसभेची त तडजोड घडवून आणणारी एक योजना मांडली. कोणती योजना? राजाजी योजना. गांधीजींनी ती मान्य पण सुद्धा केली. प्रमुख तरतुदी कोण कर होते? घटना निर्मितीपूर्वी राष्ट्रसभा व लीग यांचे केंद्रीय हंगामी सरकार स्थापन व्हावे. युद्ध दुसरा आहे, युद्ध समाप्तीनंतर मुस्लिम बहुसंख्य प्रांतांच्या सीमा निश्चित करून तेथे भारतात की पाकिस्तानात राहायचे यांच्याबाबत जनतेत सर्व मत घेण्यात यावे. सर्वमताच्या मुद्द्यामुळे बॅ जिनांनी ही योजना फेटाळली. कोणी? यो राजाजी योजना ही योजना कोणी फेटाळली हा क्वेश्चन आलेला आहे. कोणी? बॅ जिनांनी. वेवेल योजना चोवीस जून एकोणीसशे पंचेचाळीस रोजी व्हायसरॉय लॉर्ड वेवेल यांनी पुढीलप्रमाणे योजना जाहीर केली. कोणती योजना? वेवेल योजना. व्हायसरायच्या कार्यकारी मंडळात व्हायसराय व सर सरसेनापती हे दोन ब्रिटिश व इतर सर्व सदस्य भारतीय असतील. कोणते? दोन ब्रिटिश व इतर सर्व सदस्य भारतीय असतील. या मंडळात हिंदू मुस्लिम सदस्यांची संख्या समान राहील. कोणत्या मंडळात? हिंदू मुस्लिम सदस्याची संख्या समान राहील. वावेल योजनामध्ये संरक्षण खाते सोडून इतर सर्व खाते भारतीयांकडे सोपविण्यात येतील. पंचवीस जून एकोणीसशे पैंतालीस सिमला येथे वरील मुद्द्यांवर सर्वपक्षीय चर्चा झाली. कार्यकारी मंडळात मुस्लिम प्रतिनिधी नेमण्याचा अधिकार केवळ मुस्लिम लीगच्या लीगला असावा या बॅ बॅजिनांच्या बॅजिनांच्या दुराग्रहामुळे वेवेल योजना बर बार घडली का बार घडली. आता इथेच आपण थांबूया, मिळूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा.